राज्यासह देशभरात प्रसिद्ध असलेल्या अहिल्यानगर शहरातील मोहरम उत्सवाला सुरुवात झाली असून दुपारी बारा वाजता सवारी कोटला येथून विसर्जनाकरिता निघाली आहे. कोटला परिसरामध्ये सवारीचे प्रदक्षिणा झाल्यानंतर सवारी कोटला परिसरातून निघून शहरातील विसर्जन मार्गावर निघते. यावेळी सवाऱ्यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली पाहायला मिळाली. यासोबतच मोहरमच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला असून यामध्ये शहरात आठशे अकरा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यात दोन अप्पर पोलीस अधीक्षक, चार पोलीस उपअधीक्षक, पासष्ट अधिकारी आणि आठशे वीस अंमलदार यांचा समावेश आहे. शहरात सीसीटीव्ही आणि ड्रोनद्वारे मिरवणूक मार्गावर लक्ष ठेवले जाणार आहे. शहरात मोहरमच्या पार्श्वभूमीवर चारशे एकोणचाळीस लोकांना हद्दपार करण्यात आले आहे, ज्यामध्ये कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोकांचा समावेश आहे.